News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मनसे विद्यार्थी सेनेचे राज्योपाध्यक्ष सुमित वर्मा यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मनसे विद्यार्थी सेनेचे सुमित वर्मा यांची दादागिरी वाढली. दिल्ली गेट येथील रायगड कार्यालयात नेऊन एकाला बेदम मारहाण. मनसे विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा आणि त्यांच्या साथीदारांनी दिल्ली गेट चौकातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात आणून मला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली असल्याची फिर्याद योगेश लक्ष्मण थोरात यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिली. सुमित वर्मा, अमोल भालसिंग, अनिकेत सियाळ, प्रकाश गायकवाड आणि इतर 4 ते 5 जणांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. आरोपींच्या विरोधात कलम 118(1), 115(2), 189(2), 190, 351(2), 3, 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.